15 ऑगस्ट 2022 भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव हा कार्यक्रम अतिशय मोठा आणि जोशपूर्ण करण्याचे ठरले. त्यासाठी माननीय श्री जयसिंह शंकरराव मोहिते पाटील यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात आली आणि माननीय बाळदादांच्या नियोजनाला सुरुवात झाली. अकलूज आणि परिसरात कमानी, कटआउट, प्रत्येक घरावर तिरंगा, आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. दादांनी जे आव्हान केलं होतं त्या आवाहनाला अकलूजकरांनी भरभरून प्रतिसाद दिला. 9 ऑगस्ट रोजी शंकरराव मोहिते पाटील महाविद्यालय व इतर महाविद्यालय व नागरिकांनी अकलूजमध्ये बाईक रॅली काढली. 10 ऑगस्ट 2022 रोजी 1200 बाईकस्वारांची बाईक रॅली माननीय श्री संग्रामसिंह मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली माळशिरस तालुक्याच्या पश्चिम भागात, तर माननीय स्वरूपाराणी मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली पूर्व भागात पूर्तीस गेली. यामुळे संपूर्ण माळशिरस तालुक्यात राष्ट्रभक्तीचे जाज्वल्य वातावरण निर्माण झाले. या रॅलीमध्ये महिलांचा सहभागही उल्लेखनीय आणि स्फूर्ती वाढवणारा होता. रविवार दिनांक 14 ऑगस्ट 2022 रोजी मुख्य कार्यक्रमास सुरुवात झाली. रात्री 9 वाजता सदुभाऊ चौक अकलूज येथून घोष पथक, अश्वपथक, संचलन पथक आणि स्वातंत्र्यपूर्व प्रसंगावरील 12 भव्य चित्ररथ, त्यावर जिवंत प्रसंग देखावे, त्यांच्या मागे हातात पेटत्या मशाली घेतलेले असंख्य नागरिक, महिला, पुरुष, तरुण, तरुणी या रॅलीमध्ये मनापासून व उत्साहाने सहभागी झाले होते. रात्री 11 वाजता ही रॅली विजयसिंह मोहिते पाटील क्रीडा संकुल अकलूज या ठिकाणी पोहोचली. त्या ठिकाणी भव्य असा वॉटरप्रूफ मंडप उभारण्यात आला होता. मुख्य व्यासपीठावर माननीय बाळदादा साहेब व मोहिते पाटील परिवारातील सर्व सन्माननीय सदस्य उपस्थित होते. सदर कार्यक्रमात 1,27,000 आबालवृद्धांनी सहभाग नोंदवला. माननीय बाळदादांच्या एका आव्हानाने ही किमया साध्य झाली. शेवटी माननीय श्री विजयसिंह शंकरराव मोहिते पाटील यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण झाले. राष्ट्रगीत, ध्वजगीत व नंतर सारे जहा से अच्छा हे गीत झाले. शेवटी भारत माता की जय, वंदे मातरम या घोषणांनी या अभूतपूर्व कार्यक्रमाची सांगता झाली. अशा आदरणीय बाळदादांना व त्यांच्या स्फूर्तिदायी विचारांना आमचा मानाचा मुजरा.